करायलेत काम, मला पण करू देत नव्हते, गाणे म्हणायले तर. काय तुम्ही पटपट पटपट हात चालवा. मग मी खुडायले होते की ज्वारी, मला बी करू देणार झाला, स्वतः बी करणार.
तर नमस्कार मित्रांनो, बघा किती ज्वारी काढली आणि साक्षी आणि आई आता डबा घेऊन येणार आहे जेवायला. आणि मी आलतो सकाळ सकाळी आणि आमच्या भावाचं पोरगं एक आलतं बारकं भावाचं ही तीन मी त्यांना मी बघा किती ज्वारी उपटली. एवढी ज्वारी सकाळपासून उपटली. आता लय भूक लागलेली आहे आणि आता ती कवा यायची आता काय माहिती. साक्षी मी तुम्हाला आल्यावर दाखवतो काय काय आणती भाजी काय काय नाही. नंबर एक मध्ये जेवलं की जेवलं तेव्हा मला जरा बरं वाटतं. आम्ही आज ज्वारी काढायला आलो आहोत. आता ऊन पण जास्त झालं आहे. आम्ही सकाळी 7ला आलेलो आहोत इथं आणि किती लांबून काढली ज्वारी सगळी. आता त्याच्यामुळं अजून आता ती येऊस तर अजून काम थोडं करायचं. मग आली की नंबर एक के साथ जेवायचं आणि पुन्हा डबल ज्वारी काढायचं सुरू. आता अवघड आहे, साक्षीला नाही लावायचं काम. साक्षी बसती तिकडे झाडाखाली सावलीला. आई खुडणार आहे. आला बारका भाऊ पण आलाय गाडीवर. आणि आता मी पण काढणार, ही पण काढू लागायला बारका आम्हाला. तर चला साक्षी आल्यावर दाखवतो तुम्हाला. चला बाय. मित्रांनो, आई, साक्षी आणि आमच्या वहिनी आलेल्या आहेत. तर इकडे बघा आता आम्ही इथून तिथवर बघा ज्वारी काढली त्या झाडापर्यंत. बघा ही एक डॉन आहे आमचा, ही एक आता काढू लागाय. सकाळी 7 वाजता आलेला होता आम्ही आणि एवढा उशिरा डबा घेऊन आलो इथं. आम्हाला भूक लागली बघा अशी. टोपीन हिन घालून बघा आयटीत चिक्कू पिलो आले तर बघा. ए एवढा उशीर असतं का का? होय, एवढा उशीर असतं या?
मग घरचं व्हावं लागतंय की.
काय घरचं व्हावं लागतं की?
काय एवढा मोठा स्वयंपाक धुणं भांडे करून आला.
इथं भूक लागली माणसाची,
काय भूक लागली?
जेवाय नाही काय नाही. आता
मग आम्ही कुठे जेवलो, आम्ही बी उपाशी खावतो.
हा उपाशी आहो.
हा उपास
तुम्ही आला सकाळ सकाळी
मग
टोपी हिन घालून लाईटीत आलीस.
ऊन लागायले की.
हा आम्हाला नाही ऊन लागली एवढी मोठी साहेब ही उपटीली जेवारी तरी
फोन लावला बघा कुठून उपटली आम्ही.
चांगली उपटली की.
चांगली उपटली तुम्हाला काय.
आज उपटायचं होतं की जरा लांब वर.
हा अजून जेवायचा पत्ता आहे का इथं? भूक लागली मरायचं काम आहे की
जेवायचं नाही का आम्हाला?
चला जेवा बसा, हात धुवा.
चल दे, चल द्या द्या जेवायला
जरा तुम्हाला टोपी आणली.
मला. वा मग तर एकच नंबर,
बिस्किट नाही खायचं.
तिथं कधी बी खाण्यावर खायचं बाबा.
एकच नंबर. 100 रुपयाची टोपी आहे ती.
तू आपली मदत करू लागायस म्हणून तुला दिली आहे, कळलं का? बघा मित्रांनो, या आमच्यासोबत काय झालं नव्हता का लवकर?
नाही.
हा.
झाला की आता.
काय खाऊन आलीस?
तिकडं बालवाडीत बोलू लागलं, तिकडं गेला.
हा, कशाला?
घेऊन वाडा जेवायला.
पुढे गेला.
आणले का नाही पुढे?
नाही, सोमवारी म्हणले.
सोमवारी का? मग फोटो ते काढायचा होता, काढला का?
नाही काढला.
का?
काय तर राहिले म्हण.
हा, म्हणून.
ए बाबा, ठेवती.
अय बसाय सोन्या, जेवा चला.
बसा.
बसा खाली, वाडा जेवायला.
तर या मित्रांनो जेवायला सगळेजण. आता आम्ही जेवताव.
बसा खाली.
काय आणली भाजी बघू आपण साक्षीनं नंबर 1 मध्ये.
बिस्किट नाही खायचं आता.
आता काय काय भाजी आहे, काय काय आणलंय खायला, एक नंबर मध्ये बघूया काय आहे.
ए सोन्या, बस.
चला, मी तुम्हाला दाखवतो. चल द्या हात धुवाय पाणी साक्षी.
अगं मावशे.
काय पोरे?
काटे आहेत.
द्या इकडं हात धुवाय पाणी हे द्या बरं.
होय, संत्रा आणलं काय की रे बाबा? संत्र्या बघा, संत्र्या बी आणलेला आहे.
संत्रे, बिस्किट पुढे, पेढे सगळं आणलं.
तर
टरबूज खाऊन टाकलं का?
पेढे.
टरबूज आम्ही खाऊन टाकलं ना, भूक लागली म्हणून.
काय रडत होतो? आणि चाकू काय होत का?
भूक लागली म्हणून. चाकू आता बुक्की आहे ना माझ्याकडे, डायरेक्ट बुक्की करून टाकला असं.
चाकू नाही आणला? आणलाय वाटतं की. बसायचं.
म्हणजे आता झालं जेवण, चला. आता झालेलं आहे जेवण. आता ही राहिलेला इकडलं काढलंय, आता ही पट्टा राहिलाय, तर ही आज काढून घ्यायचा. मग उद्या हे सगळं काढून घ्यायचंय. अजून लय मजा आहे, तर ह्याला 2-4 दिवस लागतात. आता आम्ही जेवण बिवण नंबर 1 झालेत. आता चला जायला काढायला. चला नंबर 1 मध्ये काढूया. चला काय चला. मित्रांनो, आता सगळी ज्वारी इकडली बघा, सगळं काढून टाकलंय. आणि ही आता साक्षी कापाई टरबूज. आणि इकडे बघा, ही वाघ पाणी पिऊन इथं वाघ बसलेला आहे. तिकडं आई ती खुडा लागली. हा, लय ऊन ऊन तर एवढं आहे, वाटच लागली. दिकी बाई, टरबूज झालं का नाही? हा,
गार गार टरबूज एकदा खायचं आणि ते माझ्या ह्याच्यावर टाक.
धरा.
हवा खाली पाणी पिऊ द्या.
इकडं.
मीठ टाकून खायचं रे, लय भारी लागतं.
अयो, लय वाट लागली बघा या टरबूज खायला. हा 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 काम केल्याशिवाय इलाज नाही.
एकदा सगळं करत
लय ऊन लागायचे बेकार. आता उन्हाळा चालू आहे आणि जेवारी काढायला लाव. हा हा
दे मला.
हा मित्रांनो, अजून इकडली राहील ज्वारी काढायची. हा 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 मित्रांनो, आता ज्वारी लय मोठी काढलेली आहे आणि अजून निमी झाली, अजून निमी राहिली. आणि इकडे बघा, इकडं आमच्या मॅडम काय करायला गेला, साक्षी मॅडम इकडे बघा. आहे का? लय काम नका करू, दाखवायला लागला लय काम.
काय करायले? जावा तुम्ही, तुमचं काम बघा. माझे माझे करायले की काम मी.
बघा, आडो बोला हिच्यासाठी सांगायला लागलोय तर आडो बोलायला लागली.
हे काम नका करू करू.
होता का काठी ना काठी ना मार
जावा, तुमचं तुमचं करा. हा, ती मोहरी सांडन.
नाही सांग कर मग तसंच काम. मला काय काय तुझी माया करायला तुम्हाला लागली तुला बोलायला. हा, जायले जायले.
जावा जावा तिकडं, वाट लागायली माणसांची.
गाणे म्हणू का? पटपट पटपट हात चालवा जरा.
ए बाई, जा का तिकडे बस सावलीला.
काय?
आमच्या आम्ही करायला लागलो ना काम.
मी बसले तर मला करू बी देत ना, आम्ही करायला तर काम.
काय करू दे काम? काय तुला करायचं?
मग दाजी, पटपट हात चालवा जरा.
जाऊन बसायला ना सावलीला.
एकच नंबर पटपटच करायला का वहिनी?
हा, नुसतं बोलायचं, काम ते करायचं नाही.
मी नाही मी नाही दादा, ते करायला बोलवून
गाणे गाणे कोण म्हणायला होता?
दादा.
तुला इकडे कोणी यायला सांगितलंय?
काय करू उगाच बसून?
कुठं?
तिथं मी करायला काम तर मला बी म्हणलं कर नको.
दुकान पुन्हा आता आणखीन काय राशीला दवाखान्यात जायला.
हा, मग इकडं आले तुम्ही काय करायला हो, काय नाही बघाय. इकडे तर गाणे म्हणाय चालू आहे तर. पटपट पटपट हात चालवा जरा.
कोण काय
तुम्ही समजे.
मी लय फास्ट करायला बघा बघा, माझी पात पुढे आहे सगळं दिसली का?
तू गप्पी बस. तिथे आम्ही काढलंय बघ तिकडे रान महाग बघ किती खाल्लंय दोन्ही टाकायला माझी पाच
हा, ते मोहरीचे झाड, मोहरीचे झाड तसेच ठेवा.
हा
मोहरीचे झाड तसेच ठेवा म्हणलं,
हो, तुम्ही जाऊन बसा आता.
सगळ्या
खाली पाड नका.
जावा बसा तुम्ही जावा.
सगळ्या हाताची आग उठा, सगळ्या हाताची आग उठायला लागली.
जाऊ का मग
कोण तुला इकडे कोणी यायला सांगितलं होतं?
मी?
हा,
नाही, इकडे बघाय आले काय करायला हो, काय नाही.
कोणी तुला कोणी यायला सांगितलं होतं का?
मी नाही की.
हो, मग जाऊन तुला गपची बसायचं, काय करायचं नाही. महाग बघ,
वहिनी उगा मजा कुडवायला तिथं बसायला लागले आता. आम्हाला बी ताण आहेत घेऊन देण्याचे.
जा जाऊन बस तिकडं.
मग मला काय येते का काम कराय? मी करायले होते तर नाही.
जा जा तिकडे बस, जा जा.
जेव्हा काम करा म्हणे तेव्हा नव्हतं करायचं तुम्ही. बरं आता करायला म्हणायला.
जायले करा काम आता मन लावून.
जा.
करायलेत काम आहे, मला पण करू देत नव्हते गाणे म्हणायले तर.
ए जा तुझी गपचीप जा.
काय तुम्ही पटपट पटपट हात चालवा.
जाई लगेच सांगायला मला बी काम करू देणार आहे. व्हिडिओ काढायला आणलाय तुला इथं.
मग मी खुडायले होते की ज्वारी, मला बी करू देणार झाला, स्वतः बी करणार.
तर मित्रांनो बघा, साक्षीने एवढ्या म्हणजे शेंगा घेतल्यात. आता आता डायरेक्ट घरी जायचंय. आता दिवस मावाला आहे म्हणून झाली आता ज्वारी काढायची. डायरेक्ट आता उद्या यायचंय. पण बघा ना, एवढ्या म्हणजे असं त्या घ्यायची पद्धत.
काय लागते तर किती माणसं आहेत खायला.
ते माझा हिला बास म्हणलं तर माझ्या हाताला फोड आले ज्वारी उपटून.
मला खाऊ वाटतं तेवढ्या शेंगा, मला लय आवडतात शेंगा.
हो होय, लय आवडतं.
चला चला आता घरी.
चला आता आम्ही जायला घरी. आता झालेली आहे ज्वारी काढायची. आता जायला कोणत्या एवढं आज एका इल्यामध्ये एवढं करून टाकलंय बघा. ती कुठं रान हे केलंय. आणून इकडं लय मोठी बाकी आहे. लांबवरती झाड दिसतंय तिकडं, झाडापर्यंत न्यायची ज्वारी काढून हे.
आता ऑटो आणा इकडं.
आणू ना. आता जायला आता आम्ही घरी. अय आहे, चला. बर बर, चला चला.
मला गाडीवर.
बघा इकडं कोण आहे ती.
एवढ्या शेंगा काढल्यात आम्ही भाजीसाठी.
चला शेंगा काढ्या. हा, भाजीसाठी शेंगा काढल्या साक्षी ना. माझ्या हाताची उठायली आग. मी होतो वाघ, पण सोयाबीन ज्वारी काढून पडाली माझ्या हाताची आग. चला.